व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी आहे की ऑन फील्ड काम चालू झालेलं आहे. अनेकांपर्यंत थेट मदत पोहोचवणं, थेट सहकार्य करणं चालू झालेलं आहे. त्यामुळे निश्चिंत रहा, प्रपंच परिवार वाढत चाललेला आहे, भक्कम होत चाललेला आहे. अनेकांना पोटशूळ देखील उठलेला आहे. अनेक जण या सत्कर्माला सुद्धा नावं ठेवायला लागलेली आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी असते, जिथे तुमच्यावर नाव ठेवणाऱ्यांची संख्या वाढते तिथे लक्षात घ्यायचं की तुम्ही प्रगती करत आहात. प्रपंच परिवाराच्या सर्व स्वाभिमानी हिंदू माता बंधू भगिनी यांना मनापासून धन्यवाद. तुमचा असाच पाठिंबा भविष्यातही परिवारासोबत राहू द्या. परिवार सुद्धा भक्कमपणे तुमच्या पाठीशी नक्कीच उभा आहे. परिवाराचे सदस्य जर बनले नसाल तर बनू शकता. तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला यथायोग्य यथाशक्ती जो सहकार्य निधी किंवा सन्मान निधी देता येईल तो दिल्या गेलेल्या गुगल पे आणि Phone Pay क्रमांकावर निश्चित पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा आम्हाला पाठवा, रेकॉर्ड साठी तो गरजेचा आहे आणि त्याची पावती सुद्धा मग आपल्याला बनवता येते. चला आता आमची विनवणी विनंती करून झालेली आहे, तर मूळ मुद्दा मुख्य मुद्दा सुरू करूया. अनेक जण असं म्हणतात की का हो येऊन जाऊन येऊन जाऊन ह्या मूर्ख माणसावर तुम्ही का व्हिडिओ बनवता? तर ह्या मूर्ख माणसावर व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, हे आम्ही आमच्या या अगोदरच्या काही व्हिडिओजमध्ये सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. काय स्पष्ट केलं होतं आम्ही की आपण एखादं नवीन काम जेव्हा चालू करतो किंवा एखादी नवीन वस्तू विकत घेतो, समजा घर असेल, गाडी असेल, तर आपण काय करत असतो, त्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा गाडीच्या मागे किंवा पुढे एखाद्या कोपऱ्यात काळी बाहुली लावत असतो. का? तर कोणाची नजर लागू नये म्हणून. आपलंही काम तसंच आहे ना हो, नजर लागण्यासारखंच. एवढ्या लोकांना आपण आवाहन करतो, एवढे लोक आपल्याशी जोडले जात आहेत, प्रत्यक्ष संवाद सुरू झालेला आहे, अनेकांपर्यंत आपण पोहोचत आहोत, अनेक हिंदू व्यावसायिक आपल्याशी जोडले जात आहेत. लवकरच त्यांची एक यादी आपण महाराष्ट्रभर प्रसिद्ध करत आहोत. नजर लागण्यासारखंच काम आहे ना, पण नजर लागू नये म्हणूनच या काळ्या बाहुलीवर म्हणजे राहू नावाच्या या काळ्या बाहुलीवर व्हिडिओ अधूनमधून बनवत जाऊया. त्या माणसानं पुन्हा एकदा शेण खाल्लेलं आहे. मात्र यंदा यांनी जे शेण खाल्लेलं आहे ते यांना महागात पडण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की एकीकडे हे म्हणतात की ठाकरे आणि पवार ब्रँड संपणार नाही. ॲक्च्युली हे कुठल्या ब्रँडची पितात?
हे एकदा उघड व्हायला हवं. आमचा संशय असा आहे की यांचा ब्रँड हा नक्कीच देशी असावा, संत्रा किंवा काहीतरी असतं त्यामध्ये, तसा काहीसा यांचा ब्रँड असावा आणि ते देखील बिना पाण्याने ते सरबत पित असावेत. त्यामुळे कदाचित डोक्यावर परिणाम होत असतो आणि नशा ही कधीच उतरत नाही. म्हणूनच आता याच नशेच्या अंमलाखाली हा माणूस बरळून गेलेला आहे. काय बरळलेला आहे, कोणाबद्दल बरळलेला आहे आणि आता याचे काय परिणाम होणार आहे हे आता थोडक्यातच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मात्र त्या अगोदर थोडंसं सहन करून घ्या, थोडं पेशन्स ठेवा आणि बघा हा मूर्ख माणूस काय बोलतोय.
पवार नाही घेणार, पण पवारांची नवी पिढी घेऊ शकते.
मला वाटत नाही तसं. सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, त्याची सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, अमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडतायत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार?
या मूर्खाच्या म्हणण्यानुसार supriya sule यांना आता सत्तेची तहान लागलेली आहे आणि बर हे असं म्हणतात, हा माणूस असं म्हणतो की सत्तेची तहान लागली म्हणून कोणी गटारातलं पाणी पित नाही. आणि त्यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे राऊतांचं म्हणणंच असं आहे की supriya sule आता जास्तीत जास्त भाजपच्या जवळ जात आहेत आणि कदाचित त्या उद्या केंद्रामध्ये सत्तेत सुद्धा असतील. मग तेव्हा हे बेताल संपादक काय म्हणणार? गटाराचं पाणी पिलं आणि हे sharad pawar यांना चालणार आहे, त्यांच्या समर्थकांना चालणार आहे? किंबहुना आत्ताच हा माणूस जे काही बोललेला आहे ते शरदचंद्र पवार साहेब आणि supriya sule यांच्या समर्थकांना कितपत पटलेलं आहे, कितपत आवडलेलं आहे, कितपत रुचलेलं आहे. या अगोदर सुद्धा या माणसाने sharad pawar यांचा अपमान केलेला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आठवा दिल्लीचं, तिथे पवार साहेबांच्या हस्ते शिंदे साहेबांना सत्कार करून पुरस्कार देण्यात आला, सन्मान चिन्ह देण्यात आलं, त्यांचा सत्कार झाला तिथे पवारांच्या हस्ते शिंदेचा. याला किती पोट सोडून उठला ह्या माणसाला, हा लगेच बरळायला लागला की तो दलालांचा अड्डा आहे, अमका हे ते, पवारांकडून आम्हाला अशी अपेक्षा नाही आहे, पवारांनी असं वागावं, पवारांनी तसं वागावं. एकीकडे हा म्हणतो की पवार करायला शंभर जन्म लागतील, दुसरीकडे हा पवारांना सल्ले देत बसतो की पवारांनी कसं वागलं पाहिजे म्हणून. आणि आता तर चक्क बोललेला आहे की जर supriya sule या सत्तेत जर गेल्या तर सत्तेची तहान भागवण्यासाठी गटारातलं पाणी पिलं गेलेलं आहे, असाही मथळा सामनामधून हा माणूस लिहायला कमी करणार नाही. मग अशा वेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची माणसं, त्यांचे कार्यकर्ते, समर्थक याला काय उत्तर देणार? अनेक आता काय झालं, ह्या भकास आघाडीच्या एकत्र येण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे लोक सुद्धा म्हणायला लागले सौ दाऊद एक राऊत. मग जेव्हा सुप्रिया सुळेंवर हा माणूस अशी टीका करतो तेव्हा काय म्हणणार यांना? सौ दाऊद एक राऊत असं म्हणायचं का? बाळासाहेब ठाकरेंचा हा असली माणूस म्हणजे असली शिवसैनिक जो ईडीला घाबरला नाही, जो सीबीआयला घाबरला नाही, तुरुंगात राहिला, मात्र यानं महाविकास आघाडी सोडली नाही. उपकार केले का? तुरुंगात राहिला. देश स्वतंत्र झाला, देशाच्या लढ्यासाठी गेला नाही हा आतमध्ये. हा कशामुळे आत गेलेला? पत्राचा घोटाळा केला म्हणूनच ना. बायकोच्या नावावर ट्रान्सफर केलेले पैसे, या माणसाने मुलींच्या नावावर ट्रान्सफर केलेले पैसे, मुलींच्या नावावर वाईनच्या फॅक्टऱ्या कशा आहे त्याच्या? ही सगळी चौकशी चालू आहे ना, ही सगळी चौकशी चालू आहे. या चौकशीच्या आधारावर या माणसाला आत टाकण्यात आलं होतं आणि आता बाहेर सोडलेलं आहे. का? त्याचं कारण आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की जोपर्यंत उबाठा गटाला पूर्ण टाळं लागत नाही तोपर्यंत हा माणूस बाहेर. बीएमसीच्या आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका उद्या हा आज जाणार म्हणजे जाणार शंभर टक्के. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की राऊतांचा हा जळफळाट का चालू आहे, त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे का मित्रांनो? एक, ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालेलं आहे हे जगाला ठणकावून सांगण्यासाठी केंद्रीय समितीने एक शिष्टमंडळ निर्माण केलं. पाच पाच जणांची टीम, आठ आठ जणांची टीम, पाच शिष्टमंडळ जगभरामध्ये जात आहेत. जगभरामध्ये जाऊन हे शिष्टमंडळ भारताची बाजू मांडत आहेत आणि ठणकावून जगाला सांगत आहेत की yes we have done it, आम्ही हे केलं आहे आणि इथून पुढे पण करणार. पाकड्यांनी जर पुन्हा नालायकपणा केला तर पुन्हा त्यांना ठोकण्यात येईल हे सांगण्यासाठी ही शिष्टमंडळ गेलंय. यामध्ये उबाठा गटाच्या त्या प्रियंका चतुर्वेदी सुद्धा त्या गेल्या, हाला नाही पाठवला भोंग्याला. ह्याचा पोटशूळ तो आहे की मी एवढा मोठा भोंगा आहे, मी इतका वाजत असतो तरी मला नाही पाठवलं आणि हे छोटे छोटे लाऊडस्पीकर्स पाठवले. भोंगा पाठवलाय पाहिजे होता, भोंगा पाठवला, मला नाही पाठवलं. हे हे पोटशूळ आहे आणि याच्या पलीकडे आणखी एक पोटशूळ आहे. ह्या माणसाला माहिती आहे की ही याची शेवटची टर्म आहे खासदारकीची, याच्यानंतर हा माणूस परत खासदार होणे नाही आणि एकदा का खासदारकी गेली की मग मात्र काही खरं नाहीये, मग दनादन केसेस लागणार आहेत अंगावर आणि मग तर शंभर दिवस नाही, मग अनिश्चित काळासाठी जावं लागणार आहे पिठलं भाकरी खायला पुन्हा एकदा तुरुंगात. अहो पिठलं भाकरी पचवता येत नाही यांना.
नरकातला स्वर्ग शोधायला गेले होते तिकडे. पिठलं भाकरी पचत नाही, पिठलं भाकरी पचत नाही. हा माणूस शौचालयाला बसला तर याला पोट साफ होत नव्हतं, मारलंय म्हणे आतमध्ये कैद्यांनी, तरी सुद्धा याला तिथं स्वर्ग दिसला नरकातला. त्याचा नरकातला स्वर्ग परत एकदा दिसणारच आहे, पुन्हा पुन्हा दिसणार आहे. त्याचं कारण आहे खासदारकी गेल्यानंतर कोणी न विचारणार. त्याचं कारण आहे यांच्या या सोमना नावाच्या या वृत्तपत्राला देखील काही व्हॅल्यू नाहीये, याचा काहीच खप नाहीये. अहो भेळ विकणारे, चणे विकणारे लोक सुद्धा तो वर्तमानपत्र वापरत नाही हो पुड्या बांधायला. किराणा माल जिथून मिळतो ते लोक सुद्धा यांचा हा पेपर वापरत नाहीत पुड्या बांधण्यासाठी. ही यांची पात्रता, ही यांची लायकी यांच्या वर्तमानपत्राची. आणि ही दुर्दशा यांनी स्वतःच स्वतःची करून घेतलेली आहे, याला दुसरा तिसरा कोणीही जबाबदार नाहीये. मात्र मूळ मुद्दा परत तोच राहतो की sharad pawar यांच्यावर हा माणूस जी टीका करतो, supriya sule यांच्यावर हा माणूस जी टीका करतो, ती टीका यांना कदाचित गोड वाटत असावी सुळेंच्या समर्थकांना आणि पवारांच्या समर्थकांना कदाचित. म्हणूनच या माणसाचा बेतालपणा, या माणसाचा हा बेमुरवत खोरपणा सगळेजण निमूटपणे सहन करत आहेत. करा करा करा, आम्हाला आनंदच वाटतो या गोष्टीमध्ये. आपापसातच तुमच्यात जेवढी लढाई होईल आणि तुम्ही जेवढे एकमेकाचे उखाळ्या पाखाळ्या काढताल त्यातून जनतेची करमणूकच होणार आहे. कुठं कुठंतरी थोडीफार अशी एंटरटेनमेंट सुद्धा आयुष्यात असणं गरजेचं आहे ना हो. सतत काय ते गंभीर राजकारण करत बसायचं नाही का. तर राऊत साहेब अजून होऊ द्या, होऊच द्या. आज गटारातलं पाणी काढलंय, उद्या अजून <laughs> काहीतरी उपमा देऊनच टाका बरं. आता supriya sule सध्या दौऱ्यावर आहे ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने, यावर सुद्धा आता हे काहीतरी बेतालपणे बडबडणार. त्याचं कारण आहे दौऱ्यावरून परत आल्यानंतर supriya sule स्टेटमेंट तर देणारच की दौरा कसा झाला, काय झाला, आम्ही काय बोललो वगैरे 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 का, त्याच्यावर हा माणूस परत बोलणार. आम्हाला उत्सुकता या गोष्टीची आहे की पवारांवर आणि सुळेंवर टीका केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे काय प्रतिक्रिया येते, बस एवढंच बघायचं आहे, बाकी काही नाही. आली प्रतिक्रिया की त्यावर सुद्धा विश्लेषणात्मक व्हिडिओ सादर करूच. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत, दिलेल्या शब्दाप्रमाणे आपण काम करत आहोत. अनेकांपर्यंत थेट पोहोचून थेट मदत पोहोचवली जात आहे. आपल्या शेतकरी बांधवाच्या घरावर येत्या एक दोन दिवसातच छप्पर लागणार आहे. आता एका व्यक्तीने आम्हाला अशी पण अक्कल शिकवण्याचा प्रयत्न केला की घरावर छप्पर लावणं वगैरे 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 यासाठी वेगवेगळ्या योजना असतात. दत्तात्रय घनवट असं त्यांचं नाव, नाव दत्त असलं म्हणून माणूस सभ्य आणि सुसंस्कारी असतो असं नाहीये. आता त्यांनी जो आम्हाला सल्ला दिला तो आम्ही तर मान्य केला ना, हो ठीक आहे बाबा हरकत नाही, सरकारी योजना आहे, पण मग कोणत्या योजना ते पण लिहायचं ना त्याच्यामध्ये, त्या कमेंटमध्ये शिव्या कशाला द्यायच्या.
मदत करता येत नसेल तर किमान तोंड तरी बंद ठेवावं. आपल्या आईबापाने आपल्यावर संस्कार केलेले नाही हे जगजाहीर करण्यामध्ये का कौतुक वाटतं अशा दत्तात्रयांना काय कळतच नाही बाबा. असो, हरकत नाही, बरं येणाऱ्यांना बरं होऊ द्या. आपण आपलं काम प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन नेटाने चालूच ठेवूया. मित्रांनो, प्रपंच परिवाराचे अजून जर सदस्य झाले नसाल तर लवकरात लवकर सदस्य घ्या. सदस्य घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर काही नाही, तुमच्या इच्छेनुसार तुमच्या मर्जीनुसार यथाशक्ती तुम्हाला जो काही सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवता येत तो दिला केलेल्या गुगल पे आणि Phone Pay क्रमांकावर पाठवा. स्क्रीनशॉट काढा, Whatsup नंबरवर शेअर करा, त्याची रीतसर पावती बनते, रेकॉर्ड बनतो. एक एक रुपयाचा आपल्याकडे हिशोब आहे. कोणीही वैयक्तिकरित्या जरी मागितला तरी आपण देऊ शकतो. इतकं आम्ही विश्वासानं आणि खात्रीपूर्ण सांगू शकतो. त्याचं कारण असं आहे की हा आमचा चरितार्थ चालवण्यासाठीचा उपक्रम अजिबात नाही. आम्हाला परिवारातील सर्व स्वाभिमानी हिंदू माता बंधू भगिनी यांची सेवा करायची आहे, म्हणून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराला बळकटी करा, कारण संसाधनं जर आपल्याकडे नसतील तर आपण मोठी यंत्रणा राबवू शकत नाही आणि आपल्याला भविष्यामध्ये मोठी यंत्रणा राबवायची आहे. म्हणूनच विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवून परिवाराला बळकट करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा कमेंट्स करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू.